नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपल्या सर्व आपल्या शेतकरी बंधू भगिनींसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही मला एक प्रश्न सारखं विचारत होतात की ताई, आमचा पीएम किसान योजनेचा हप्ता कधी येणार आहे? तर त्या संदर्भात आज खूप मोठी अपडेट आलेली आहे. उद्या एकोणीस नोव्हेंबरला तुम्हाला एकविसावा हप्ता जो आहे तो वितरण होणार आहे आपल्या पीएम किसान योजनेच्या अंतर्गत. दुपारी दीड वाजताचा टायमिंग आहे, म्हणजे दीड पासून पुढे वितरण चालू होणार आहे अशी अपडेट आलेली आहे. तर ही बातमी तुम्हाला कशी वाटली आहे ना आनंदाची बातमी? एक लक्षात ठेवा, उद्या तुम्हाला जेव्हा वितरण होईल त्यावेळेस तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आपल्या पीएम किसान योजनेच्या अंतर्गत जो एकविसावा हप्ता आहे तो आलेला आहे तुम्हाला, बरोबर. आता ह्याच्यासाठी करायचं काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला ई के वाय सी करायची आहे, बायोमॅट्रिक करायचं आहे. या पद्धतीने सर्व प्रोसिजर तुमची असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत किंवा आपलं जे फार्मर I D आहे तो सुद्धा तुम्हाला काढायचा आहे. जर हे सगळं तुमचं व्यवस्थित आणि क्लिअर असेल तरच तुम्हाला हा एकविसावा हप्ता जो आहे आपल्या पीएम किसान योजनेच्या अंतर्गत तो येणार आहे. उद्या बुधवार एकोणीस नोव्हेंबर दुपारी दीडच्या नंतर हे वितरण होणार आहे अशी अपडेट आहे आणि खूप मोठी अपडेट आहे. नक्कीच तुम्हाला आनंद झाला असेल. मला वितरण झाल्यावर उद्या नक्की सांगा. जेव्हा वितरण होईल तेव्हा आपण याच योजनेच्या अंतर्गत मग लाईव्ह घेऊया आणि मग पाहूया की कुठे कुठे हे वितरण झालेलं आहे आणि कोणाकोणाला वितरण झालंय. तर ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट होती. तर नक्कीच मला कमेंट करा आणि अवश्य सांगा तुमच्या जवळपासचे जे कोणी शेतकरी बंधू आणि भगिनी असतील त्यांना या त्यांना आपल्या या व्हिडिओला अवश्य शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचेल. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला अवश्य कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही मला विचाराल की ताई नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आहे? तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो आपल्याला पीएम किसान योजनेच्या अंतर्गत वितरण झाल्यानंतर तीच यादी जी आहे ते पुढे पाठवली जाते आणि त्याच यादीवर परत तशाच पद्धतीने तुम्हाला वितरण होतं. म्हणजे मी मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आपल्या नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत जो हप्ता आहे तो तुम्हाला पुढे डिसेंबरमध्ये मिळण्याची शक्यता आहे. आता ती तारीख वगैरे जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी सांगेल. तर तो आपला जो आठवा हप्ता असणार हप्ता आहे तर ते तुम्हाला डिसेंबरमध्ये वितरण होईल. ते त्या त्या पद्धतीने आपण अपडेट देतच आहोत. पण आत्ताची जी अपडेट आहे सगळ्यात महत्त्वाची मोठी अपडेट आहे की तुम्हाला उद्या वितरण होणार आहे आपल्या पीएम किसान योजनेच्या अंतर्गत दुपारी दीडच्या नंतर आणि दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे येणार आहेत. नक्कीच हे अपडेट तुम्हाला चांगली वाटणार आहे. अपडेट चांगली वाटली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा, बेल नोटिफिकेशन दाबा आणि तुमच्या कमेंट जरूर करा. तुम्हाला वितरण झालं तुमच्या खात्यामध्ये की मला कमेंट करून सांगा की ताई पैसे आले म्हणून, बरोबर. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.